प्रथमतः मी आमदार साहेबांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण माझ्यानंतर ते आपल्याला एक मिनिटात या ठिकाणी मार्गदर्शन करतील. कृपया आपण सगळ्यांनी थोडस वेळ घ्यावा, मी जास्त वेळ घेणार नाही. माझ्या मला पंधरा मिनिटं बोलायचं होतं, आता मी पाच मिनिटात उरकणार, कारण जास्तीचा उशीर झालेला आहे. आज या ठिकाणी कारखान्याच्या या शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं ज्यांचं आपल्याला मार्गदर्शन या ठिकाणी लागले ते कृषी रत्न, कृषी भूषण आणि ज्यांचा कृषीविषयक अभ्यास आहे आणि महाराष्ट्रातला सगळा शेतकरी खऱ्या अर्थानं ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी काम करत असतो ते डॉक्टर संजीवजी माने या ठिकाणी आले. खरं तर डॉक्टरांना मी धन्यवाद देतो का आमच्या विघ्नहर परिवाराच्या मान विनंतीला आपण मान दिला आणि या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपल्याला मी या ठिकाणी धन्यवाद देतो. या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या जुन्नर तालुक्याचे आमदार आणि आपल्या सगळ्यांचे एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व, शिवसेनेचे स-, समन्वयक म्हणून ज्यांची नुकतीच या निमित्तानं या ठिकाणी नियुक्ती झाली ते बाळासाहेब दांगट, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार त्यांचे उपाध्यक्ष, पक्षाचे उपाध्यक्ष अनंतराव चौगुले, त्याचबरोबर ज्येष्ठ व्यक्तिमत्व जिल्हा परिषद सद-, सदस्य शरदरावजी लेंडे साहेब, सद-, जिल्हा परिषद सदस्य गुलाबशेठ पारखे ज्यांनी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन केलं ते शिवसेनेचे तालुका अध्यक्ष आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माऊली शेठ खंडागळे, त्याचबरोबर मोहित शेठ जिल्हा परिषद सदस्य मोहित शेठ ढमाले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार अध्यक्ष तुषारजी थोरात, त्याचबरोबर उपस्थित असलेले शिवसेनेचे संपर्क प्रमुख मंगेश अण्णा काकडे, उपस्थित असलेले विघ्नहर कारखान्याचे उपाध्यक्ष अशोकदादा घोलप आणि आमच्या सर्व संचालक मंडळ, त्याचबरोबर तुळशीराम शेठ भोईर, अशोक शेठ सोनवणे, शरदांना चौधरी, नंदाताई बनकर, सुरेखाताई मुंडे, धोंडीभाऊ शेठ पानसरे, सुरेखाताई वेठे वेठेकर, त्याचबरोबर उपस्थित असलेले लेण्याद्री देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष संजयजी टोकणे, त्याचबरोबर ढेकणे, त्याचबरोबर जितेंद्र, अनेक मान्यवर मंडळी आहेत. माझ्याकडे लय खूप मोठी लिस्ट आहे, पण आता सगळ्यांनी मला समजून घ्यावं अशी विनंती करतो. सगळे पत्रकार मित्र आणि त्याचबरोबर उपस्थित असलेले सगळे विविध गावचे सरपंच, उपसरपंच, विशेषतः महिला भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. पोलीस पाटील असतील, तंटामुक्तीचे सगळे अध्यक्ष मंडळी असतील आणि सगळ्यात महत्त्वाचं का आमचे सर्व आजी माजी कारखान्याचे सर्व संचालक मंडळी उपस्थित आहेत. कारखान्याचे अधिकारी, कार्यकारी संचालक घुले साहेब असतील, थोरवे साहेब ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते शेती अधिकारी पाटील साहेब, जाधव साहेब, मोर्डे साहेब, आपण सर्व मंडळी कारखान्याच्या माने साहेबांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन मिळाले. त्याचबरोबर आपण कारखान्याची डॉक्युमेंटरीच्या माध्यमातून कारखान्याच्या ऊसाच्या संदर्भात आपण कशा कशा पद्धतीने काम करायला पाहिजे याचं मार्गदर्शन केलेलं आहे. कारखान्याच्या माध्यमातून ऊसाच्या शेतीच्या आपण तयार कसं करायचं त्यापासून तर हार्वेस्टिंग पर्यंतचा प्रोग्राम आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. मग त्यामध्ये हिरवळीची खतं असतील, ताग असेल, दायचा असेल, हा कारखान्याच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी पुरवला जातो. त्याचबरोबर माती परीक्षण असेल, पाणी परीक्षण असेल, हे कारखान्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं जातं. सगळ्यात महत्वाचं का शेतकऱ्यांना या ठिकाणी आवाहन करायचं का माती परीक्षण जे करतो ते आपण फ्री ऑफ कॉस्ट मध्ये करतो, कुठल्याही शेतकऱ्याचे असेल. आता मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं का तुमची जे काय हा जो काही जिल्हा परिषदेचा गट आहे याच्यामध्ये अनेक शेतकरी हे भाजीपाला पिकवतात किंवा बाकीचे तरकारी पिकवतात, फुलाची शेती मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आता हे मेळावा घ्यायचं आमचं सगळ्यात महत्वाचं उद्देश असा आहे की का आपण ऊसाच्या शेतीकडं काही प्रमाणात जाणं गरजेचं आहे. कारण आत्ताची जी जी काही धोरणं आहेत, कांद्याचा विषय असेल, फुलांचा विषय असेल, तरकारीचा विषय असेल, आपण जर बघितलं तर शाश्वत बाजारभाव आपल्याला या निमित्ताने या ठिकाणी नाही आणि म्हणून ऊसाच्या बाजूला आपण आता गेलं पाहिजे. कारण एकरी उत्पन्न जर घ्यायचं ठरलं तर शेतामध्ये आताच माने साहेबांनी सांगितलं, आपल्या जुन्नर तालुक्यातला शेतकरी शंभर टनाच्या पेक्षा जास्त उत्पन्न काढणारा शेतकरी आपल्याकडे या ठिकाणी आहे. सुभाष शेठ मोरे, संतोष शेठ सोमोशी या ठिकाणी बसलेले. कारखान्याच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यात अनेक शेतकऱ्यांचे मेळावे घेऊन त्या ठिकाणी शंभर पेक्षा जास्त उत्पन्न कसं काढायचं यांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं. आज या कार्यालयामध्ये या मेळाव्यामध्ये आपल्याकडे शेतकरी उपस्थित आहेत जे शेत शंभर टनाच्या पेक्षा जास्त उत्पन्न काढलं. उकडे देवीदास दत्तात्रय शिंदे, सुलोचना विठ्ठल, बटवाल अशोक गोविंद, कुटे दीपक सखाराम, डोंगरे राजेंद्र तुकाराम, डोंगरे रहू रोहिदास, महाबरे निवृत्ती दामू, बाजीराव शेठ मानकर आणि सगळ्यात जास्त ऊसाचं उत्पन्न घेणारा शेतकरी या ठिकाणी आहे वामन पंकज शेठ शिवाजी बनकर, राजू राजू शेठ, त्याचबरोबर डोंगरे विनोद मानकर, बाजीराव शेठ हे शेतकरी आपल्या या ठिकाणी उपस्थित आहेत. यांचा कदर तर आपण आदर्श घेतला पाहिजे. या जुन्नर तालुक्यातला माने माने साहेब एकशे सव्वीस टनाचं उत्पन्न काढणारा शेतकरी या आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये आहे. हा आम्हा मानाने आम्ही अख्ख्या महाराष्ट्राला ओरडून सांगत असतो. शेती विभागाच्या माध्यमातून शुगर केन डेव्हलपमेंटच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर जातो. आमचा प्रत्येक कर्मचारी शेताच्या बांधावर जातो, त्याला ऊसाची लागवड कशी करायची आणि ऊस हार्वेस्टिंग पर्यंतचं योग्य प्रकारचं मार्गदर्शन त्याला त्या ठिकाणी केलं जातं. त्याचं मार्गदर्शन आपण घेतलं पाहिजे. एक एकर क्षेत्र लावलं, त्याच्यात शंभर टन उत्पादन आलं तर आजची परिस्थिती बाजारभावाची आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. पंचवीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, तीन हजाराच्या आतमध्ये बाजारभाव ऊसाला मिळणार नाही. शाश्वत पीक आहे. पाऊस येऊ द्या, वादळ येऊ द्या, दुष्काळ पडू द्या, काही येऊ द्या, पण ऊस आल्याशिवाय राहणार नाही. शरद अण्णा, ऊस आल्याशिवाय राहणार नाही. ऊसाचं हार्वेस्टिंग होणार. जास्तीत जास्त काय होणार, वातावरण बदलत तुरे येतील, जास्त पाऊस आला थोडा पडल, याच्या पलीकडे काय होणार नाही. अख्खा कोविडचा का कालावधीमध्ये दोन वर्ष कोविडचा कालावधी होता, पण कारखाना पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी चालू होता. सगळे बंद होतं पण कारखाना त्या ठिकाणी चालू होता आणि सगळ्यांचा ऊस आपण नेला. मग तो गुराळासाठी लावलेला होता, चाऱ्यासाठी लावलेला होता, तो सगळा शंभर टक्के ऊस आपण गाळला. त्याच्यामुळं ऊस हा कारखान्याला जाणार आणि त्याचं गाळप होणार. त्यामुळे जास्तीत जास्त आपण ऊस लावा, कारण शाश्वत तुम्हाला त्या ठिकाणी पैसा उपलब्ध करून देण्याचं ते एक चांगल्या पद्धतीचं साधन आहे. खरं तर प्रोत्साहनपर आपण नेहमी बक्षीस देतो. अध्यक्षांनी, माऊलींनी या ठिकाणी आपल्याला सांगितलं का कारखान्याच्या माध्यमातून जे जे चांगले शेतकरी आहेत त्यांच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळावं त्याच्यासाठी आपण प्रयत्न करत असतो, त्यांना बक्षीस देत असतो, त्यांच्या बांधावर जातो. व्ही एस आय असेल किंवा महाराष्ट्रातल्या अनेक संस्था आहेत की जे चांगल्या चांगल्या शेतकऱ्यांची निवड करत असतात, त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी घेऊन जाऊन त्यांना योग्य प्रकारे त्यांना मार्गदर्शन करायचं काम करतो. व्ही एस आयच्या माध्यमातून अनेक त्या ठिकाणी प्रशिक्षण ठेवत असतात. त्या प्रशिक्षणाला जुन्नर तालुक्यातून अनेक शेतकरी आपण चार दिवस पाठवत असतो. आणि विशेष या निमित्तानं मला या ठिकाणी सांगायचंय का या वर्षी अनेक महिला सुद्धा आपण त्या ठिकाणी नेल्या होत्या आणि त्या महिला शेतकऱ्यांनी सुद्धा त्या ठिकाणी जाऊन चार दिवस मुक्काम केला आणि शेतीविषयक, ऊसाविषयकची माहिती त्या माध्यमातून घेतली. हे कारखान्याच्या माध्यमातून आपण नेहमी शेतकऱ्यांना मदत करायचं काम या निमित्तानं आम्ही सर्व संचालक मंडळ विचार करत असतो. आजही संचालक मंडळाने आम्ही या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. अनेक वर्षापासूनचा आपला कारखाना पाच हजार मेट्रिक टनाची क्षमता असलेला हा कारखाना आहे. आज सहा हजाराच्या कॅपॅसिटीने आपण या निमित्ताने या ठिकाणी चालू करतो. सहा हजार पंच्याहत्तर सहा लाख पंच्याहत्तर हजार टनाचं क्रशिंग आजच्या मितीला आपलं या ठिकाणी झालेलं आहे. आणि हे होत असताना परंतु भविष्य काळात शेतीच्या अनेक आडसालीच्या लागवडी या निमित्ताने या ठिकाणी वाढलेल्या आहेत. शेतीचं शेतकरी आता ऊसाच्या बाजूला शाश्वत पीक म्हणून त्या ठिकाणी लागवडी करायला लागले आणि ऊसाचं क्षेत्र वाढत असल्यामुळं आम्ही आता तो पाच हजाराचा मेट्रिक टनाचा कारखाना साडेसात हजारावर नेण्याची सगळ्या शेतकऱ्यांची, सभासदांची, ऊस उत्पादकीच्या मागण्यानुसार आम्ही सर्व संचालक मंडळाने निर्णय घेतलेला आहे. पुढच्या सीझन सीझनला तो चालू होणार आहे. जो एकशे ऐंशी दिवस, एकशे सत्तर दिवस चालणारा कारखाना एकशे वीस आणि एकशे तीस दिवसामध्ये बंद कशा पद्धतीने होईल आणि शेतकऱ्यांच्या ऊसाचं गाळप कशा पद्धतीने लवकरात लवकर त्या ठिकाणी पूर्ण होईल याचा याच्यासाठीचं नियोजन आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि मला असं वाटतं का नक्कीच या जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांना शाश्वत असलेलं ऊसाच्या पिकाच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्याचा ऊस लवकर जाऊ आणि एक चांगल्या प्रकारचा बाजारभाव देण्याचा परंपरा ही कारखाना तयार त हयात त्या ठिकाणी राहणार आहे. नेहमी आम्ही संचालक मंडळ, शेटबाबा असतील, अण्णा असतील, यांच्या घालून दिलेल्या खरं तर त्यांनी जे काही आम्हाला संस्कार केलेत आमच्यावरचे, जे काही त्यांचे शेतकऱ्यांबद्दलचे असतील, कामगारांच्या बद्दलचे ज्या काय भावना आहेत की साखर विकल्यानंतर, त्याच्यानंतर साखर कारखाना चालवल्यानंतर जो काय प्रॉफिट राहणार आहे तो पूर्णपणे शेतकऱ्यांना, कामगारांना त्या ठिकाणी देण्याचा जो काय त्यांनी जो काही नियम आम्हाला घालवले त्या पद्धतीने आम्ही सर्व संचालक मंडळी काम करत असतो. आणि नक्कीच मला असं वाटतं का माऊलींनी या ठिकाणी सांगितलं का शाश्वत एफ आर पीची खरं तर त्या ठिकाणी टक्केवारी वाढवली, पण साखरेची एम एस पी तशीच ठेवली. आज जर एफ आर पी वाढवली तर एम एस पी पण वाढवायला पाहिजे, म्हणजे साखरेचे बाजारभाव पण त्या ठिकाणी वाढले पाहिजे. पण सरकार फक्त खाणाऱ्यांचा विचार करतोय, पिकवणाऱ्यांचा विचार करत नाही. ही खऱ्या अर्थानं आमची साखर कारखानदारीची मागणी आहे. तर ज्या शेतकरी ऊस पिकवतो त्याच्या ऊस कारखान्यात येतो, त्याच्यापासून साखर मिळते आणि ती साखर जर विकली जात जर नसेल, तिला किंमत जर त्या ठिकाणी मिळत जर नसेल तर शेतकऱ्यांना पैसा कुठून द्यायचा? तर त्याचे शाश्वत खरं तर बाजारभाव एम एस पी त्याची वाढली पाहिजे. त्याशिवाय आपल्याला या ठिकाणी शेतकऱ्यांना अधिकचा बाजारभाव मिळणार नाही. मी अधिकचा वेळ या ठिकाणी घेणार नाही. अनेक विषय आहेत, अनेकांनी या ठिकाणी भावना व्यक्त केल्या. खरं तर शेतकरी मेळावा आहे, माझ्याकडे अजून अनेक मान्यवरांची लिस्ट आहे, अनेकांना या ठिकाणी बोलायला संधी द्यायची होती, अनेकांचा उल्लेख या निमित्ताने यात करणं गरजेचं होतं. सगळे आजी माजी संचालक मंडळी आहेत. आता मी शेवटचं मला फक्त या निमित्ताने एकच सांगेल तर भविष्य काळामध्ये कारखान्याच्या माध्यमातून सदैव आम्ही संचालक मंडळी तत्पर असणार आहे. तुमच्या ज्या ज्या अडचणी असतील त्या त्या आमच्या गट ऑफिसचे आमचे सर्व अधिकारी असतील, कर्मचारी असतील, आमचे सर्व परिवारातले सर्व घटक असतील यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचवली, ते आमच्यापर्यंत येणार. आम्ही त्याच्यावरती तुमचा मार्ग काढायचा प्रयत्न आमच्या माध्यमातून या ठिकाणी केला जाईल. खरं तर भविष्य काळामध्ये पाण्याच्या संदर्भातल्या पण अडचणी आपल्याला मोठ्या प्रमाणे येणार आहेत. त्याचा संघर्षही आपल्याला सगळ्या शेतकऱ्यांना करायला लागणार आहे. तो संघर्ष आपण जर केला नाही तर भविष्य काळामध्ये आपल्या तालुक्यामध्ये पाणी राहणार नाही. त्या संघर्षासाठी पण आपल्याला आता तयार व्हायला लागेल. तुम्ही जर बघितलं तर उन्हाचा चटका कशा पद्धतीने पडतोय आपल्याला लक्षात येते. तर त्याच्यासाठी खरं तर आहे अनेक गोष्टी कारखान्याच्या पद्धतीने आधुनिकीकरण करा, डिजिटल वाटचाल आम्ही करतोय. आमच्या सर्व कर्मचाऱ्यांकडे ॲप आहे, शेतकऱ्यांच्या ऊसाच्या नोंदी ऑनलाईन पद्धतीने त्या ठिकाणी केल्या जातात, वाहतूकदारांच्या सुद्धा ऑनलाईन पद्धतीने त्या ठिकाणी गाडी ट्रॅकिंग त्याची होती. त्यामुळे अनेक गोष्टी या बोलण्यासारख्या आहेत. मी अधिक वेळ घेणार नाही. खरं तर हा शेतकरी मेळावा आयोजित करण्यासाठी या जिल्हा परिषद गटाचे जिल्हा परिषद सदस्य आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे गटप्रमुख माऊली शेठ, अंकुश शेठ आमले, त्याचबरोबर विष्णुदादा असतील, आमचे लोटेदादा असतील किंवा सगळीच मंडळी असतील, रोहिदास शेठ आहेत, विशाल आहे, सगळे मंडळींनी या ठिकाणी गेले तीन चार दिवसापासून आतोनात प्रयत्न केले आणि हा मेळावा चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी प्रयत्न केले, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि आपण सर्व मंडळी आले, अनेक पदाधिकारी माझ्या डोळ्यासमोर आहेत. मी खरं तर वेळेअभावी तुमची नावं घेतलो घेऊ शकलो नाही, त्याबद्दल मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. आणि अशोक दादा, मी आमदार साहेबांना विनंती करतो का आपण या गटाचं या गटातले रहिवासी आहात, तुम्ही या गटामध्ये राहतात, जुन्नर तालुक्यातलं ज्येष्ठ मंडळी आहात आणि शिवसेनेचे धुरा खरं तर आपल्याला या जुन्नर तालुक्यातील आता परत ज्या वेळ त्यावेळेला पेलवली होती तशी परत पेलवायची.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभर पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव, तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. अरिहंत सुपर मार्केट, कोल्हेमळा रोड, नारायणगाव. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.